नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी मयुरी कुंभार. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली येथील सांगली ते अंकली रस्त्यालगत कालिका मंदिर परिसर, कुंभार प्लॉट, गंगू तेलीनगर, सिद्धिविनायक कॉलनी, भंगार बाजार, खिलारे नगर परिसर, उदय हॉटेल या परिसरात साचलेलं पावसाचं पाणी आज महापालिकेने जेसीबी यंत्राद्वारे हटवलं आहे. काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी परिसराची पाहणी करून आयुक्तांना दूरध्वनीवरून परिस्थितीचं गांभीर्य समजावून सांगितलं आहे. त्यानंतर कामाला गती देण्यात आली आहे. सलग पावसामुळे या भागात 3 दिवसांपासून पाणी साचून राहिलं आहे आणि त्याबाबत माजी नगरसेवक रज्जाक नाईक यांनी पृथ्वीराज पाटील यांच्याशी संपर्क साधला आहे. त्यांनी या ठिकाणी पाहणी केली आणि या भागात गुडघ्या एवढं पाणी साचून राहिलं होतं. नागरिकांना येणं जाणं कठीण झालं होतं. लहान मुलांना रस्त्यावरून चालणं अशक्य झालं होतं आणि त्या कारणास्तव मुलं शाळेला गेली नव्हती. गेले 10 ते 15 वर्ष नागरिक या ठिकाणी राहत आहेत. नागरिकांना राहायला जाण्याकरिता चांगले रस्ते नाहीत, ड्रेनेजची सुविधा किंवा पाणी निचरा होण्याची कोणतंही साधन नाही आणि याबाबत महापालिका आयुक्तांशी पृथ्वीराज पाटील यांनी संपर्क साधून तीव्र नाराजी व्यक्त केली. तातडीनं यावर कारवाई करा, अन्यथा आम्ही खाजगी यंत्रणा लावून काम करून घेऊ असं सांगितलं. साचून राहिलेलं पाणी कसं काढता येईल यावर अधिकाऱ्यांना पाचारण करून चर्चा करण्यात आली. जेसीबी यंत्राने काम सुरू झालं. पाणी निचरा करण्यासाठी लागणारी यंत्रणा दाखल झाली आणि काम सुरू करण्यात आलं. कालिकानगर येथील गल्ली क्रमांक 3 येथे विद्युत वायर फार खाली आल्या होत्या. वायर खाली पडली तर मोठी हानी होऊ शकते आणि याबाबत चर्चा करण्यात आली. विद्युत विभागातील अधिकाऱ्यांना बोलावून तातडीनं वायरची उंची वाढवून घेण्यात आली. यावेळी मनसूर नाईक, मधुकर कांबळे, विनायक कुलकर्णी, सुयोग आवळे, सूरज कांबळे, श्री जाधव, श्री मराठे आदी उपस्थित होते.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.